प्रणाम. सर्वप्रथम मला इथं माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी दिल्याबद्दल मी सर्वांची खूप खूप आभारी आहे. आज आपल्या शाळेचा अमृत महोत्सव सोहळा साजरा होत आहे. अमृत महोत्सव सोहळा म्हणजे आपल्याला एक संधी असते की आपण आजी माजी विद्यार्थी, शिक्षक हे एकत्र येऊन अनेक दिवसापासून राहून गेलेलं आपल्या गमती जमती, आपल्या शाळेतील गोड आठवणी यांचं वर्णन एकमेकांशी शेअर करून आपले मनोगत व्यक्त करण्याची एक संधी असते. आज आपल्या शाळेचा अमृत महोत्सव सोहळा म्हणजे आपली शाळा आपल्याला बोलावत असते, कारण आपल्या शाळेला सुद्धा वाटत असतं की तिच्या या मैदानात, तिच्या या पटांगणात खेळलेल्या तिच्या मुलांना, बागडलेल्या तिच्या लेकरांना तिला मोठं झालेलं पाहायचं असतं. आणि हीच संधी आज आपल्याला मिळाली ती या आपल्या शाळेमुळे. आई, शाळा ही आपली दुसरीच आई आहे हे म्हणणं काही खोटं नाही, हे बरोबरच आहे. पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा ही खूप जवळची असते, कारण घरापेक्षा जास्त वेळ ते शाळेत काढत असतात. अनेक अनेक छोट्या छोट्या गोष्टीतून अनुभव घेत, अनेक मित्रमैत्रिणी करत, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घेत ते मोठे होत असतात. म्हणून त्यांना शाळा ही खूप जवळची असते. आजही मला या पटांगणात आलं की आपल्यातील खूप गोष्टी आठवतात, आपल्यातील मजा मस्ती, आपल्यातील स्पर्धा, मग ती स्पर्धा कोणतीही असो, खेळातील स्पर्धा असो किंवा अभ्यासातील स्पर्धा असो किंवा शाळेची बेल वाजायच्या अगोदर पहिल्या बेंचवर कोण बसणार म्हणून पळत जाऊन आपली बॅग पहिल्या बेंचवर ठेवण्याची स्पर्धा असो किंवा दुपारच्या वेळेला जेवणासाठी रांगेत लागताना पळत जाऊन आपला नंबर लावण्याची स्पर्धा असो, अशा अनेक गोष्टी आठवतात. एकच नारा एकच वाणी, आपली शाळा अमृतवाणी. एकच नारा एकच वाणी, आपली शाळा अमृतवाणी या म्हणण्याप्रमाणेच आपली शाळा ही अमृतवाणीच असते आणि अशा अनेक गोड क्षण ह्या आम्ही शाळेत जगून जातो. गुरु ही ब्रह्म है, गुरु ही विष्णु है, गुरु ही ब्रह्म है, गुरु ही विष्णु है, गुरु ही शिव है, यहाँ तक कि परमात्मा परब्रह्म ही गुरु है. खरंच गुरु म्हणजे आपलं सर्व काही आहे. गुरुमुळे आपण घडतो. माझ्या मते जर विचारायला गेला तर सर्वोत्कृष्ट माणसाचा पाया म्हणजे आपली प्रायमरी शाळा आणि आपले गुरु आहेत. एखादी इमारत मजबूत घट्ट होण्याकरिता तिचे कॉलम, तिचा पाया हा मजबूत असावा लागतो, तसाच सर्वोत्कृष्ट माणसाचा पाया हा या प्रायमरी शाळेमध्ये होतो. शब्दाने ज्ञान देणारे, जगण्यातून जीवन घडविणारे, शब्दाने ज्ञान देणारे, जगण्यातून जीवन घडविणारे, सत्याचा मार्ग दाखविणारे, प्रामाणिकपणाची जाणीव करून देणारे, आपल्याला आयुष्यभर पुरेल इतकी ज्ञानाची शिदोरी बांधून देणारे म्हणजे आपले शिक्षक. अशा माझ्या सर्व शिक्षकांना माझा मानाचा मुजरा. शिक्षक होणं काही सोपं नसतं.
शिक्षक होणं काही सोपं नसतं. तुम्हीच विचार करा, आपल्या घरात 2 ते 3-4 मुलं असतात. आपल्याला काय वाटतं, एक दिवस शाळेला सुट्टी असली की आपण म्हणतो आज कशाला शाळेला सुट्टी दिले, यांची किती धुंबड ऐकायची, बरोबर ना? मग विचार करा, शाळेत 150 ते 200 विद्यार्थी असतात आणि 5 ते 6 शिक्षक असतात, तर इतक्या सगळ्या मुलांना कसं सांभाळून घेत असतात? प्रत्येकांचे वेगळे प्रकार, प्रत्येकांच्या आवडी निवडी सगळ्या वेगळ्या असतात. कुणाला असं वाटतं की अभ्यासात आपण पुढे जावं, कुणाला वाटतं की खेळात पुढे जावं, कुणाला आवडती डान्साची, कुणाला आवड गाण्याची. तर त्यांच्या प्रत्येक कलांना प्रोत्साहन देत शिक्षक आपल्याला पुढे घेऊन जातात आणि हे संस्कार आपल्या या प्रायमरी शाळेमध्ये होतात. मला आज या ठिकाणी एक वेगळा मुद्दा मांडायचा आहे, तो म्हणजे आपली मराठी शाळा. मराठी शाळा, मराठी भाषा, मराठी संस्कृती, मराठी परंपरा हा आपल्या हिंदू धर्माचा अभिमान आहे. हिंदू धर्माचा अभिमान आहे, पण आजकाल बघायला जातो तिथं मराठी शाळा सोडून सगळे इंग्लिश मिडियमला जात आहेत. अहो विचार करा, मराठी प्रायमरी शाळेमध्ये शिकलेला विद्यार्थी जसं आपल्या गावाच्या समाजाच्या उणीवा दुःख जसं लवकर समजून घेतो, तसं इंग्लिश मिडियमचा मुलगा लवकर समजून घेत नाही. मी इंग्लिश मिडियमला वाईट म्हणत नाही, पण माझं असं म्हणणं आहे, आपल्या मातृभाषेतून जर शिकलो तर आपल्याला परिसरातील भावना, परिसरातील दुःख आणि आपल्या पुस्तकी ज्ञान याचा समतोल आपल्याला राखता येतो. इंग्लिश मिडियमच्या मुलांचं काय होतं, त्यांना शाळेमध्ये इंग्लिश शिकवलं जातं आणि घरी आल्यानंतर आई वडील मराठी बोलतात. त्यांना इंग्लिशमध्ये कुठल्या गोष्टीला काय म्हणतात हे सुद्धा माहीत नसतं. त्यामुळे त्यांचा अर्धा मेंदू इंग्लिश आणि अर्धा मेंदू मराठी, या त्यांच्या समस्या वाढतात. आपल्या मराठी मुलाला एक छोटासा संदर्भ द्या, आपल्या मराठी मुलाला एक छोटासा संदर्भ द्या, तो भरपूर असं स्पष्टीकरण करतो, बरोबर ना? आमच्या या गावात सुद्धा आपली ही सुंदर अशी शाळा आहे, भरपूर चांगले शिक्षक आहेत, चांगलं ज्ञान देतात. आपल्या मुलांना आपल्या मराठी संस्कृतीचा अभिमान वाटावा, आपल्या मराठी संस्कृतीचा मान वाढावा, यासाठी आपल्या मुलांना मराठी शाळेत जाण्यासाठी प्रोत्साहन करा. आपली मुलं चुकत असतील, एखाद्या विषयात पाठीमागं पडत असतील, तर पालकांचा हक्क आहे की त्यांनी शाळेमध्ये यावं, शिक्षकांना सांगावं की हा घरी अभ्यास करत नाही, ही घरी अभ्यास करत नाही, किंवा हा ह्या विषयात खूप कच्चा आहे, तुम्ही अजून थोडी उजळणी घ्या. ते नक्की घेतील, शिक्षक तुमचं नक्की ऐकतील. पण असं नाही की फक्त शाळेतच शिकवलं की विद्यार्थी मोठा होतो, घरी सुद्धा आपण ते संस्कार केले पाहिजे, बरोबर ना? एखाद्या शिक्षकाची जर आपल्या शाळेमध्ये कमतरता असेल तर गावकरी सगळे एकत्र येऊन मागणी करा की अजून एखाद्या शिक्षकाची भरणा करावी म्हणून, बरोबर? शिक्षक तुमचं नक्की ऐकतील हो. आज इंग्लिश मीडियमचा खर्च किती आहे सगळ्यांना माहीत आहे. डोनेशन फी, ट्युशन फी, येण्या जाण्यासाठी गाडी रिक्षा लागते त्याची फी, प्रोजेक्टसाठी पैसे, अशा अनेक गोष्टी इंग्लिश शाळेमधून उकळल्या जातात तुमच्याकडून, बरोबर? इतकं शिकून सुद्धा जर आपला इंग्लिश मीडियमचा मुलगा जर नोकरीला लागला नाही तर आई वडिलांना पश्चाताप करण्याची वेळ येते. त्यांना वाटतं इंग्लिश मीडियममध्ये शिकवलं, इतके पैसे खर्च केले तरी आपल्या मुलाला नोकरी नाही. इतकं कशाला खर्च करता तुम्ही? आपली मातृभाषा आहे, मातृभाषेतून ज्ञान द्या, तो लवकर उंचावर जाण्याचा प्रयत्न करेल. आपली मराठी शाळा कधी पैसे मागते? मोफत शिक्षण, मोफत कपडे, मोफत मध्यान्ह आहार, मोफत दूध. आमच्या वेळेत सायकली पण दिल्या जात होत्या. इतकं सगळं मराठी शाळेमध्ये मिळतं आपल्याला. आज या शाळेतून अनेक विद्यार्थी शिकून जाऊन उच्च पदावर आहेत. त्या प्रत्येकाला विचारा, त्यांनी ज्या ठिकाणी नोकरी करत आहेत त्या ठिकाणी जर त्यांना विचारलं की तुमचं प्रायमरीचं शिक्षण कुठं झालेलं आहे, तर त्यांना किती अभिमान वाटतो आपल्या या शाळेचा आणि आपल्या गावचा नाव लौकिक झालेला पाहून. आज या ठिकाणी अमृत महोत्सव सोहळा साजरा करताना अनेक जण आपण एकत्र येऊन एकजुटीने आपण प्रयत्न केला की सर्वात जास्त अमृत महोत्सव सोहळा साजरा केला जावा यासाठी, बरोबर? शाळेतील अनेक कामं करण्यात आली, शाळेला रंगरंगोटी करण्यात आली, हा स्टेज नवीन बांधण्यात आला, शाळेला कंपाऊंड करण्यात आलं, अशा अनेक गोष्टी झाल्या. हे फक्त तुमच्या आमच्या सहकार्यामुळे आणि या शाळेतील शिक्षकांच्या सुंदर आणि प्रामाणिक विचारामुळे, सर्वांची साथ होती म्हणून सगळं काही शक्य झालं. अनेक महिला, अनेक मुली वेगवेगळ्या कलामध्ये भाग घेऊन खूप असं सुंदर त्यांनी नृत्य वगैरे करत आहेत. ह्या त्यांच्या कला आहेत, त्यांना प्रोत्साहन करा आणि आपल्या गावचं नाव लौकिक होईल याचा विचार करा. आपल्या या मराठी मीडियममधून शिकून जाऊन आपल्या गावचं भवितव्य उज्ज्वल होण्याचा प्रयत्न करा. इतके बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. Thank you. धन्यवाद.